डोंबिवली पूर्वेतील खंबाळपाडा परिसरातील चौधरीवाडी मैदानावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वीर सावरकर शाखेतर्फे लहान मुलांना प्रशिक्षण कार्यक्रम सुरू आहे. काल रात्रीच्या सुमारास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू असताना अचानक शेजारील झाडी व इमारतीतून दगडफेक करण्यात आली. सुदैवाने या दगडफेकीत कोणीही जखमी झालं नाही. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. या प्रकरणी टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत दगडफेक करणाऱ्यांचा शोध सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. पोलिसांनी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. या घटनेनंतर आर एस एस कार्यकर्त्यांसह भाजपाने आक्रमक पवित्रा घेतला. दगडफेक करणाऱ्या आरोपींचा शोध घ्यावा, त्यांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे.
कोण कोण गुन्हेगार आहेत त्यांना त्वरित अटक केले पाहिजे, नाहीतर आम्ही कुठेही शांत बसणार नाही. जसे तसे उत्तर देऊ शंभर टक्के आम्ही शकतो. आम्ही सरकारला आणि प्रशासकीय ना विनंती करतो की त्यांना तातडीने अटक केले पाहिजेत.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.